राधेकृष्ण फाउंडेशनच्या वतीने गणरायाचे स्वागत. नाशिक रोड जय भवानी रोड येथील राधेकृष्ण फाउंडेशन यांच्या वतीने सलग 4 वर्षापासून सार्वजनिक गणेशोत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून यावेळी भव्य देखावा, लेझिम पथक, शंभूनाद व रामनगरी वाद्य पथक, लेझर शो व संपूर्ण परिसरात रोषणाई व खास आकर्षण गोदा आरती ही करण्यात आली आहे. राधाकृष्ण फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष निखिल प्रदीप पारचे सहपत्नीक यांच्या हस्ते गणपती बाप्पाची स्थापना करण्यात येऊन पारचे कुटुंबीयांच्या वतीने श्रींची महाआरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य, मित्रमंडळ व लोकप्रतिनिधी यांना आयोजकांच्या वतीने शाल व श्रीफळ पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी राधाकृष्ण फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष निखिल प्रदीप पारचे यांनी अधिक माहिती दिली.
पुढील 4 वर्षापासून राधेकृष्ण फाउंडेशनच्या वतीने आम्ही गणेशोत्सव हा साजरा करत आहोत खूप मोठ्या उत्साहाने. आणि 2025 मध्ये आम्ही प्रमुख आकर्षण म्हणून गोदा आरती आणलेली आहे. कारण सगळ्यांना पॉसिबल होत नाही गोदा आरती तिकडे जाऊन त्याचा लाभ घ्यावा, म्हणून त्याच्या वतीने आम्ही त्यांचे समितीमध्ये जाऊन त्यांची चर्चा करून आम्ही त्यांच्याशी संवाद साधून त्यांना रिक्वेस्ट करून त्यांना बोललेलो आहे. जे भरायला पहिल्यांदाच गोदा आरती उपस्थिती केली आम्ही, ते राधेकृष्ण फाउंडेशनच्या वतीने सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा एवढंच म्हणतो. गणपती बाप्पा मोरया.
राधेकृष्ण फाउंडेशनच्या वतीने उपस्थित गणेश भक्तांना शुभेच्छा देण्यात आल्या. AMP news, Nashik road.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.